नमस्कार मंडळी, मी प्रिया पुन्हा एकदा स्वागत करते Priya's kitchen marathi आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. आज मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा युनिक अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. एकदम नवीन अशी रेसिपी आहे. कुणीही अगोदर ट्राय केलेली आहे का मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आज आपण ह्या थापीव वड्या बनवणार आहोत. तर ह्या वड्या शक्यतो बेसनापासून बनवल्या जातात, पण आज मी तुम्हाला मूग डाळीपासून ह्या वड्या कशा बनवायच्या ते दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी एक वाटी मूग डाळ तासभर आधी भिजत घालून घेतलेली आहे. तुम्हाला जर खूपच घाई असेल तर तुम्ही गरम पाण्यामध्ये अर्ध्या तासात ही डाळ भिजून तयार होते. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही रात्रभरसुद्धा डाळ भिजत घालून घेऊ शकता. या ठिकाणी मी सालट्याची डाळ घेतलेली आहे. तुम्हाला जर पिवळी पॉलिश डाळ घ्यायची असेल तर ती सुद्धा घेऊ शकता किंवा डाळीऐवजी तुम्ही कडधान्यसुद्धा या ठिकाणी वापरू शकता. त्याचीसुद्धा रेसिपी मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या ठिकाणी दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्या, एक इंच आलं घेतलं, सोबतच आपल्याला एक चमचा जिरं घ्यायचं आहे व पाच ते सहा हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. तुमच्या तिखटच्या चवीनुसार तुम्ही हिरव्या मिरच्या कमी किंवा जास्त करू शकता. तर बघू शकता अशा पद्धतीने ओबडधोबड असं मी या ठिकाणी वाटून घेतलेलं आहे. पाणी न घालताच सुरुवातीला हे वाटून घ्या, म्हणजे छान असं ते बारीक होतं. आता जी भिजत घालून घेतलेली डाळ होती ती डाळसुद्धा घालून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने डाळ वाटून घेतलेली आहे. पाण्याची गरज पडल्यास दोन ते तीन चमचे या ठिकाणी पाणी घालून घेऊ शकता, पण बिगर पाण्याचीच ती वाटली जाते. आता आपल्याला छान अशी फोडणी तयार करून घ्यायची आहे, जेणे की ह्या वड्याची चव आणखीनच दुप्पट होईल. त्यासाठी एका पॅनमध्ये अर्धा चमचा मी या ठिकाणी तेल घेतलेलं आहे. आता अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी छान फुलली की त्यानंतरच जिरं घालायचं आहे. जिरंही छान फुलत आलं की लगेचच पाव चमचा हिंग घालायचा आहे. हिंग नक्की घाला, म्हणजे काय लहान मुलांनी जरी खाल्ल्या तरी ह्या वड्या बाधणार नाही. मस्त असे ताजे हिरवेगार कढीपत्त्याचे पानं घालायचे आहेत, सोबतच हिरवीगार अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. फोडणीत अशा पद्धतीने कोथिंबीर घातल्यामुळे त्याचा फ्लेवर हा खूप छान उतरतो. आता ही फोडणी छान अशी कुरकुरीत करून घ्यायची. आता रंगासाठी पाव चमचा हळदीचा वापर केलेला आहे. तुम्हाला या ठिकाणी जर ह्या फोडणीमध्ये, अ, तीळ घालायचे असेल तर घालू शकता किंवा, अ, तुम्हाला जर खुरसणी घालायची असेल ती सुद्धा घालू शकता, म्हणजे ह्या वड्या आणखीनच पौष्टिक होश-, होतील. किंवा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला आणखी कुठल्या गोष्टी फोडणीत ॲड करायच्या असतील तर त्यासुद्धा करू शकता. आता वाटून घेतलेली संपूर्ण डाळ घातली, चवीप्रमाणे मीठ घातलं. ज्या वाटीने एक वाटी मोजून मी डाळ घेतली होती त्याच वाटीने मोजून एक वाटी आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. प्रमाण लक्षात ठेवा, एका वाटी डाळीसाठी आपल्याला एक वाटीच या ठिकाणी पाणी लागणार आहे.
तर सुरुवातीला अशा पद्धतीने फोडणीमध्ये डाळ मी चांगली अशी मिक्स करून घेतली. आता आपण समवाटीने या ठिकाणी एक वाटी तांदूळाच्या पिठाचा वापर करणार आहे. जर तुमच्याकडे तांदूळाचं पीठ नसेल तर तुम्ही या ठिकाणी समप्रमाणात भाजणीसुद्धा वापरू शकता, पण शक्यतो सर्वांच्याच घरात तांदूळाचं पीठ हे उपलब्ध असतं, त्यामुळे या ठिकाणी मी तांदूळाचं पीठच वापरलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला ह्या डाळीच्या मिश्रणामध्ये संपूर्ण हे एकजीव करून घ्यायचं आहे. एवढ्याच पाण्याची गरज पडते, ह्यापेक्षा जास्त पाणी आपल्याला लागत नाही. तर बघू शकता संपूर्ण साहित्य एकजीव करून घ्यायचं. आता सर्व जिन्नस कच्चा वापरल्या कारणाने आपल्याला हे शिजवून घेणं गरजेचं आहे. पातळसर पॅनमध्ये पसरून घ्यायचं आणि पाच मिनिटं आपल्याला याला वाफ काढून घ्यायची आहे. पाच ते सात मिनिटांनंतर बघू शकता मिश्रण आपलं छान शिजलेलं आहे. या ठिकाणी चॉपिंग बोर्डला मी तेल लावून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही पोलपाटावर किंवा एखाद्या थाळीवर सुद्धा ह्या vadya थापू शकता. तर अशा पद्धतीने संपूर्ण वड्याचं मिश्रण मी या ठिकाणी चॉपिंग बोर्डवरती काढून घेतलेलं आहे. आता ही प्रोसेस आपल्याला गरम असतानाच करायची, जेणेकरून हे पीठ थंड झाल्याच्या नंतर एकदम आठरून जाईल आणि ह्या vadya व्यवस्थित कापता येणार नाही. त्यामुळे गरम असतानाच अशा पद्धतीने या ठिकाणी मी पातळसर ह्या vadya थापून घेतल्या. त्यानंतर लाटून घेतलेला आहे. एकदम चौकोनी असा हाताच्या साहाय्याने त्याला आपण आकार देणार आहोत. पीठ हे vadya छान अशा पातळसरच लाटा, जास्त जाडसर करू नका. पातळसर लाटल्यामुळे त्याची चव खूपच छान होते. आता वड्याचं संपूर्ण मिश्रण लाटून झालेलं आहे. वरून मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर घातली. एकदा लाटणं फिरून घेतलं म्हणजे कोथिंबीर व्यवस्थित बसते. आवडीप्रमाणे तुम्ही या ठिकाणी तीळ घालू शकता. मी फक्त खोबऱ्याचा वापर केलेला आहे, तेही अशा पद्धतीने लांब लांब मी खोबरं कापून घेतलं आणि ते सुद्धा वड्यांवरती घालून दिलेलं आहे, जेणेकरून चव तर छान लागेलच आणि सोबत दिसण्यासाठी पण छानच दिसेल. तर ह्या vadya आपल्याला गरम असतानाच कापून घ्यायच्या आहे, थंड झाल्यानंतर त्या व्यवस्थित कापल्या जाणार नाही, त्यामुळे vadya गरम असतानाच तुम्ही कापून घ्या. तुम्ही तुमच्या आवडीनुसार वड्यांचा आकार कापून घेऊ शकता. चौकोनी, लहान, मोठ्या किंवा अशा पद्धतीने कापण्याच्या आकारात सुद्धा ह्या vadya कापून घेऊ शकता. तर बघू शकता आपल्या ह्या vadya तयार झालेल्या आहेत. दिसतायत की नाही, एकदम बेसन पिठाच्या थापीव वड्यासारख्याच दिसतायत. तर बघू शकता आपल्या ह्या खमंग vadya बनवून तयार झालेल्या आहेत. कुणी ओळखू पण शकणार नाही ह्या vadya आपण मूग डाळीपासून बनवलेल्या आहेत. तर ह्या पौष्टिक vadya आपण अशासुद्धा खाऊ शकतो. तुम्हाला जर त्या vadya फ्राय करायच्या असतील तर थोड्याशा तेलामध्ये तुम्ही ह्या वड्यांना शॅलो फ्रायसुद्धा करून घेऊ शकता.
किंवा ह्या वड्यांची आपण भाजीसुद्धा बनवू शकतो. त्याच्यासाठी आमटी कशी बनवायची याचा रेसिपीचा व्हिडिओ मी अगोदर तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्की तो व्हिडिओ चेक करू शकता. आणि ह्या वड्याचा रस्सा बनवून रस्सा वडासुद्धा तुम्ही बनवून खाऊ शकता. एकदम अप्रतिम आणि युनिक अशी रेसिपी आहे, तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा व उन्हाळ्याच्या दिवसासाठी परफेक्ट अशी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला आपल्या नक्की सबस्क्राईब करा. इथून पुढे सुद्धा तुम्हाला आणखी नवीन कुठल्या रेसिपी पाहायच्या आहेत तेही मला कमेंट करून कळवा व तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात तेही मला कळवत चला.